नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, कशी होणार, कोणते शेतकरी या कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र होणार, किती लाखांपर्यंत कर्जमाफी होणार, कोणत्या बँकेच्या माध्यमातून कर्जमाफी होणार व याचबरोबर कोणत्या वर्षातलं कर्जमाफ होणार. मित्रांनो, याच्या संदर्भात कर्जमाफी संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, आता लोकसभेची निवडणूक आता जवळ आलेली आहे आणि राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी या शेतकऱ्यांची कर्जमाफी दिली जाऊ शकते. मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न आहे की आता लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागलेली आहे, त्यामुळे सरकारला कर्जमाफी करता येत नाही. परंतु मित्रांनो, निवडणुकीच्या जे काही आचारसंहितेच्या अगोदर जे काही GR निर्गमित झालेला असतो त्याच्यामध्ये त्या GRच्या माध्यमातून तुम्हा शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावीच लागते. आणि मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये दोन कर्जमाफी योजना राबवण्यात आल्या, त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना. आणि या दोन्ही कर्जमाफी योजनेचे जे काही GR होते लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वीच म्हणजे 2017ला एक GR निर्गमित झाला आणि दुसरा GR 2019ला. मग त्यामुळे हे लोकसभेच्या निवडणुकीच्या जी काही आचारसंहिता आहे त्याच्यापूर्वीच GR निर्गमित झाल्यामुळे ही कर्जमाफी आता जर दिली तर शेतकऱ्यांची जी काही मतं आहे या सरकारला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पडू शकतात. तर मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सोवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये राज्यातील 34 जिल्ह्यांची कर्जमाफी होणार आहे. याच्यामध्ये सर्वप्रथम आपण जिल्हे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्यामध्ये नाशिक जिल्ह्याचा समावेश आहे, याचबरोबर जळगावचा सुद्धा समावेश आहे, अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर, याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे, याचबरोबर सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सुद्धा कर्जमाफी होणार आहे, सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे, याचबरोबर बीड जिल्हा असेल, बुलढाणा असेल, उस्मानाबाद म्हणजे धाराशिव असेल, अकोला असेल, कोल्हापूर, जालना, परभणी, नागपूर, लातूर, अमरावती, नांदेड, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, धुळे, नंदुरबार, पुणे, वाशिम, गडचिरोली, गोंदिया, ठाणे, पालघर, भंडारा, यवतमाळ, रत्नागिरी, रायगड, वर्धा, सिंधुदुर्ग आणि हिंगोली या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांची जी काही बाकी थकीत कर्जदार शेतकरी आहेत किंवा जे थकीत शेतकरी आहेत ज्यांचं या दोन्ही योजनेच्या माध्यमातून कर्जमाफ झालेलं नाही, अशा शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार आहे. ज्यामध्ये मित्रांनो, <clears throat> Washim जिल्ह्यातील बाकी असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी जवळपास 1 कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे. त्यामुळे वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी 1 कोटी रुपयांची होणार असल्याची माहिती सध्या सूत्रांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची 3.88 कोटी रुपयांची कर्जमाफी होणार आहे.
याचबरोबर अमरावती जिल्ह्यातील 34 कोटी रुपयांची कर्जमाफी होणार आहे. याचबरोबर वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 19 कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे. यवतमाळ जिल्ह्याला 105 कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे आणि अकोला जिल्ह्यातील 123 कोटी रुपयांची कर्जमाफी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेच्या अंतर्गत कर्जमाफी बाकी आहे. मित्रांनो, आता महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना त्यावेळी ही योजना चालू केली उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून. त्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून 2014 ते 2019 पर्यंतची सरसकट 2 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी माननीय श्री उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून करण्यात आली. परंतु उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून जे काही कर्जमाफीची घोषणा केली, जवळपास 91% शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ झाला. परंतु मित्रांनो, नंतर कोरोना आला. कोरोना काळामध्ये कर्जमाफीची पुढील अंमलबजावणी थकीत पडली, रखडली. त्यामुळे अद्यापर्यंत 2014 ते 2019 अंतर्गत जे शेतकरी कर्जमाफीसाठी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेसाठी पात्र होते, परंतु त्यांना कर्जमाफी झाली नाही, अशा शेतकऱ्यांची जवळपास 864 कोटी रुपयांची थकीत कर्ज बाकी आहेत. त्यामुळे मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत चालू असलेल्या सरकारच्या माध्यमातून या योजनेअंतर्गत 864 कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, ज्यावेळेस 2017ला याच्या अगोदर म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत याच्या अगोदर एक कर्जमाफी योजना राबवण्यात आली होती आणि त्या योजनेचं नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना आणि 2017ला ही योजना चालू केली. या योजनेच्या माध्यमातून 1.5 लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्ज माफ केलं आणि त्यावेळेस बीजेपीचं सरकार होतं आणि या सरकारमध्ये मुख्यमंत्री होते की मुख्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीस होते आणि देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून ही कर्जमाफी योजना राबवण्यात आली. परंतु या सुद्धा कर्जमाफी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना फक्त 68% शेतकऱ्यांची 1.5 लाख रुपयाचं कर्जमाफ झालं आणि उर्वरित 32% शेतकऱ्यांचं कर्ज माफी बाकी आहे अद्यापर्यंत. मग अशा 2014 ते 2017 पर्यंतच्या बाकी असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 6.5 लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी बाकी आहे आणि अशा 6.5 लाख शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत दिली जाणार आहे. आणि मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी कधीही कर्जमाफीचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाऊ शकतात, कारण की संपूर्ण डेटा सरकारकडे अगोदरचाच उपलब्ध आहे. शेतकऱ्यांची संपूर्ण केवायसी झालेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना याच्यामध्ये काही करायची गरज नाही. परंतु लगेच जर या लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी जर शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यामध्ये जर ही कर्जमाफी दिली तर किंवा शेतकरी पुन्हा ते कर्ज जर नील झालं तर शेतकरी पुन्हा कर्ज उचलतील. मग या शेतकऱ्यांना वाटेल की या सरकारने कर्जमाफी दिली, मग या सरकारला मदत करावी, मतदान करावं, अशा पद्धतीचा निर्णय, अशा पद्धतीचं धोरण सरकारचं आहे. मित्रांनो, आता कशी कर्जमाफी होणार हे तर मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलं, कोणते शेतकरी पात्र होणार हेही सांगितलं. आता किती लाखांपर्यंत होणार याचा विचार तर आपण अगोदरही केलेला, पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना 2017 या योजनेच्या माध्यमातून 1.5 लाख रुपयापर्यंतची <coughs> सरसकट कर्जमाफी होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, आता दुसरी कर्जमाफी योजना म्हणजे 2019 ची कर्जमाफी योजना, उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून राबवण्यात आलेली कर्जमाफी योजना म्हणजेच महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना. या कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून बाकी असलेल्या शेतकऱ्यांची 2 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी होणार आहे. मित्रांनो, आता किती लाखांपर्यंत कर्जमाफ होणार हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. कोणत्या बँकेच्या माध्यमातून होणार हे आता बघण्याचा प्रयत्न करूयात. मित्रांनो, याच्यामध्ये विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, जिल्हा मध्यवर्ती बँका, सहकारी बँका किंवा ज्या बँका शेतकऱ्यांना शेतीवरती सातबाऱ्यावरती कर्ज देतात अशा सर्व बँकेच्या माध्यमातून किंवा अशा सर्व बँकेचं सरकारच्या माध्यमातून जे काही शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं आहे हे सर्व कर्ज 1.5 ते 2 लाख रुपयापर्यंतचं दोन्ही योजनेच्या माध्यमातून, वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून कर्ज माफ होणार आहे. आता मित्रांनो, विचार करूया कोणत्या वर्षातलं कर्ज माफ होणार. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 2014 ते 2017 पर्यंत थकीत असलेल्या कर्ज माफ न झालेल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे. म्हणजे 2014 ते 2017 पर्यंत छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत कर्ज माफ होणार. याचबरोबर 2014 ते 2019 पर्यंत थकीत असलेल्या किंवा पुनर्गठन असलेल्या शेतकऱ्यांचं कर्ज 2 लाख रुपयापर्यंत.